आपण दशमान परिमाण या घटकाची माहिती घेऊया. दशमान परिमाणामध्ये तीन मुख्यतः घटक मानले जातात. यामध्ये लांबी, वस्तुमान आणि धारकता. लांबी ही अंतर, उंची, रुंदी, क्षेत्र मोजण्यासाठी याचा वापर होतो. तर वस्तुमानाचा वापर हा वस्तूचं एखादं वजन मोजण्यासाठी किंवा माणसांचं वजन मोजण्यासाठी होतो. त्यासोबतच धारकता म्हणजे द्रव पदार्थ जे असतात ते पदार्थ मोजण्यासाठी त्या धारकतेचा उपयोग होतो. तर अशा पद्धतीने आपण दशमान परिमाणामध्ये लांबी, वस्तुमान आणि धारकता याविषयीची अधिक माहिती घेऊया. पहिला घटक आहे लांबी. लांबी जी आहे अंतर, उंची, लांबी, रुंदी, क्षेत्र, एखाद्या ठिकाणाचं, जागेचं किंवा एखाद्या खोलीचं क्षेत्र मोजण्यासाठी याचा वापर होतो. आणि त्याचा वापर करत असताना त्याचं जे किलोमीटर, मीटर, सेंटीमीटर ही आहेत परिमाणे आणि लांबी मोजण्याचं एकक आहे किलोमीटर. याप्रमाणे एककामध्ये आपण लांबी ही मोजत असतो. मग 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, 1 सेंटीमीटर बरोबर 10 मिलीमीटर. आता आपण पाव किलोमीटर म्हणजे 1/4 किलोमीटर बरोबर 0.20250 किलोमीटर म्हणजे 250 मीटर. आता अर्धा किलोमीटर मध्ये अर्धा किलोमीटर बरोबर 0.50 किलोमीटर बरोबर 500 मीटर. अर्धा किलोमीटर मध्ये 500 किलोमीटर. पाऊण किलोमीटर, पाऊण किलोमीटर म्हणजे 304 किलोमीटर बरोबर 0.750 किलोमीटर बरोबर 750 मीटर. म्हणजे पाव किलोमीटर मध्ये 250 मीटर, अर्धा किलोमीटर 500 मीटर आणि पाऊण किलोमीटर 750 मीटर होतात. लांबी, रुंदी, उंची आणि विशिष्ट जागेचं क्षेत्र मोजण्यासाठी लांबी या परिमाणामध्ये किलोमीटर या एककाद्वारे आपल्याला ते मोजावं लागतं. खूप मोठं अंतर असेल तर आपण किलोमीटर मध्ये, एखाद्या वर्गखोलीचं लांबी रुंदी मोजायची तर मीटर मध्ये, त्यानंतर एखाद्या वहीची पुस्तकाची लांबी रुंदी मोजायची असेल तर आपण सेंटीमीटरमध्ये, परंतु अतिशय सूक्ष्म ज्या गोष्टी असतात, लहान पेन्सिलचं टोक, पेनाचं टोक, सुईचं टोक अशा गोष्टी आपल्याला मोजायच्या असतील तर आपण त्या मिलीमीटरमध्ये मोजतो. दुसरा आहे वस्तुमान. वस्तूचे किंवा माणसाचे वजन विविध असलेल्या वस्तू आपण मोजत असताना किलोग्रॅम या प्रमाणित एककामध्ये ते आपण मोजतो. आणि 1 किलोग्रॅम बरोबर 1000 ग्रॅम, 1 ग्रॅम बरोबर 1000 मिलीग्रॅम, 1 क्विंटल बरोबर 1000 किलोग्रॅम. आता पाव किलोग्रॅम 1/4 किलोग्रॅम बरोबर 0.25 किलोग्रॅम म्हणजेच 250 ग्रॅम. अर्धा किलोग्रॅम मध्ये 0.50 किलोग्रॅम बरोबर 500 ग्रॅम आणि पाऊण किलोग्रॅम म्हणजे 304 किलोग्रॅम 0.750 किलोग्रॅम बरोबर 750 ग्रॅम. तर जेव्हा आपण गहू, ज्वारी म्हणजे धान्य असेल किंवा किराणा मालाच्या वस्तू असतील, आपण वजन काट्यावर वजन मोजले असतात ते आपण किलोग्रॅम मध्ये मोजतो. परंतु त्यापेक्षा छोटे छोटे जे आहेत, कमी ज्याचं वजन आहे ते आपण ग्रॅम मध्ये किंवा मिलीग्रॅम मध्ये, जसं जेवढं वजन कमी असेल तेवढं परिमाण हे आपण छोटं वापरतो. पाव किलोग्रॅम मध्ये 250 ग्रॅम, अर्धा किलोग्रॅम मध्ये 500 ग्रॅम आणि पाऊण किलोग्रॅम मध्ये 750 ग्रॅम असते. तर यामध्ये आपल्याला तिसरं आहे धारकता. द्रव पदार्थ जे मोजण्यासाठी, पातळ पदार्थ मोजण्यासाठी रॉकेल, डिझेल, पाणी, दूध, पेट्रोल असे पदार्थ आपण जेव्हा मोजतो, पातळ पदार्थ ते द्रव्य पदार्थ जे असतात ते मोजण्यासाठी धारकता या परिमाणामध्ये आपल्याला लिटर या एककाद्वारे, लिटर मध्ये आपण ते लिटर हे धारकता मोजण्याचं, द्रव्य पदार्थ मोजण्याचं प्रमाण एकक आहे. 1 लिटर बरोबर 1000 मिलीलिटर, पाव लिटर बरोबर 1/4 लिटर म्हणजेच 0.250 लिटर म्हणजेच 250 मिलीलिटर. आता अर्धा लिटर मध्ये 0.50 लिटर बरोबर 500 मिलीलिटर, पाऊण लिटर मध्ये 304 लिटर 0.750 लिटर म्हणजे 750 मिलीलिटर. जेव्हा आपण पाव लिटर 250 मिलीलिटर, अर्धा लिटर 500 मिलीलिटर, पाऊण लिटर 750 मिलीलिटर. आता आपण तीन जे घटक होते लांबीमध्ये किलोमीटर हे एकक वापरून आपण त्याचं मापन केलं, वस्तुमानामध्ये किलोग्रॅम हे एककाच्या पद्धतीनं आपण त्याचं मापन केलं, त्यानंतर धारकतेमध्ये लिटर या प्रमाणित एककाद्वारे आपण त्याचं मापन केलं. परंतु आपल्याला परीक्षेसाठी घेत असताना हा तक्ता, हा जो डायग्राम आपण काढलेला तो अत्यंत महत्वाचा आहे. यामध्ये ग्रॅम, मीटर, लिटर हे मध्यभागी ठेवून हेक्टा, डेको, किलो आणि समोर डेसी, सेंटी, मिली. तर यामध्ये महत्वाचे एक विद्यार्थ्यांना लक्षात घ्यायचे की किलो म्हणजे गुणिले 1, हेक्टो गुणिले 10 किंवा 10चा पहिला घात, डेका 10चा वर्ग दुसरा घात, आणि इथं ग्रॅम मध्ये 10चा तिसरा गुणिले 1000, इथं 10चा चौथा घात, इथं आपल्याला 10 गुणिले 10,000, नंतर 10चा पाचवा घातांक म्हणजे 1 लक्ष आणि मिलीमध्ये आपल्याला 10 लक्ष गुणिले करावे लागतात. आता याची उदाहरण कशी येते हे आता आपण पहिल्यांदा समजून घेऊ. याच्यामध्ये kilogram, hectogram, decagram, decigram, centigram, milligram, kilometre, hectometre, decametre, decimetre, centimetre, millimetre, kilolitre, hectolitre, decalitre, centilitre, decilitre, centilitre, millilitre असे तिन्हीसाठी आपल्याला हा जो आपण या चा एक महत्वाची एक आकृती या तिन्ही घटक एकामध्ये समाविष्ट करण्यासाठी काढलेली ती यासाठी वापरता येते. याचे उदाहरण आपण पहिल्यांदा किलोग्रॅम पासून जाऊ. तर किलोग्रॅम करत असताना पहिलं आहे 5 किलोग्राम, तर आपल्याला इथं 5 किलो. आता जेव्हा आपण गुणिले 10 हेक्टो मध्ये 50 हेक्टोग्राम, इथं गुणिले 100 500 हेक्टोग्राम. आता इथं 1000, त्या ठिकाणी 5000 ग्राम. आता इथं 10,000 गुणिले 10,000, 5 50,000, 50,000 डेसिग्राम. आता सेंटीग्राम, सेंटीग्राम मध्ये 1 लक्ष आहे म्हणजे 5 लक्ष, 5 लक्ष. इथं 10 लक्ष म्हणजे 50 लक्ष.
म्हणजेच 5 किलोग्रॅम बरोबर 5 किलोग्रॅम, 50 हेक्टोग्राम, 500 डेकाग्राम, 5000 ग्रॅम, 50,000 डेसीग्राम, 5 लाख सेंटीग्राम आणि 50 लाख मिलीग्राम. म्हणजे जसे जसे आपण ग्रॅमच्या समोर जाऊ तेव्हा त्याचा शून्य म्हणजे 10च्या पटीमध्ये त्याची वाढ व्हायली आणि जेव्हा आपण ग्रॅमच्या अलीकडं इथं येऊ तर ते त्याची किंमत ही 10ने कमी कमी होताना आपल्याला दिसून येते. इथं किंमत त्याची आपल्याला वाढताना दिसू. मीटर, आता 6 मीटर, 6 मीटर आपण या 6 मीटर या ठिकाणी 6 मीटर आपण घेतलेले. आता घेतल्यानंतर आपल्याला पुढं त्या 6 मीटरला जेव्हा आपण या स्थानाकडे येऊ तेव्हा त्याची किंमत ही कमी कमी होते आणि समोर जास्त जाऊ आपण त्याची किंमत ही वाढत चाललेली आहे हे आपल्याला लक्षात येतं. म्हणजे आपण इथं तिसरा घेतला, चौथा, म्हणजे इथं डेसी मध्ये 60, 600 आणि इथं 6000 होईल. इकडे जेव्हा येऊ तेव्हा एक स्थान असल्यामुळे 0.6, इथं 0.06, इथं 0.006 मीटर अशा पद्धतीनं त्याचे परिमाण इकडं कमी कमी होताना आपल्याला दिसून येतं. आता इथं एक 3 मिलीलिटर, आता इथं आपण 3 मिलीलिटर, 3 मिलीलिटर आपण या ठिकाणी घेतले. आता इथं येईल 3 मिलीलिटरचे 0.3, इथं 0.03, इथं 0.003. यानंतर इकडं गेल्यानंतर परत त्याची किंमत ही परत कमी होईल, 0.0003, 0.00003 आणि इकडं 0.000003. अशा पद्धतीनं आपण 3 मिलीलिटर याचं परिमाण तिकडून या ठिकाणी जेव्हा आपण पाहिलं तर कमी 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 होताना आपल्याला दिसतं. जेव्हा उजव्या बाजूला या चार्टच्या आपण उजव्या बाजूला जाऊ ते वाढत जाते आणि डाव्या बाजूला जेव्हा जाऊ त्याचं जी किंमत आहे कमी होते. या चार्टच्या आधारे आपण एकमेकामध्ये परस्पर रूपांतर करू शकतो. तर आज आपण या ठिकाणी दशमान परिमाणामध्ये लांबी, वस्तुमान, धारकता, त्यासोबतच एक ग्रॅम, मीटर आणि सेंटीमीटर, लिटर यांचे एकमेकांमध्ये रूपांतर करत असताना तीन वेगवेगळ्या उदाहरणाद्वारे आपण याची माहिती घेतली. धन्यवाद.